छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने जो ध्यास घेतला आहे त्यासाठी मी मुद्दाम म्हणून हा पुतळा माझ्या घरी आणलेला आहे आणि या पुतळ्याचं स्मरण करून रोज मी त्याची शपथ घेतो आणि ध्येय साध्य करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यापासून प्रेरणा घेत असतो. सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर हे छत्रपतीच्या मावळ्याचे वंशज आहेत, त्यामुळे यांनी जी घेतलेला ध्यास कोणत्याही जातीविरहित आहे, धर्मविरहित आहे आणि फक्त छत्रपतीच्या काळातील रयतेला सांभाळायचं आहे, शेतकऱ्याला सांभाळायचं आहे, सैनिकांनी सांभाळायचं आहे. सैनिकांनी देशाची सेवा केली आणि देशाला सुरक्षित ठेवलेलं आहे, त्याचं श्रेय सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जरांना मिळत आहे आणि त्यांचेच बंधू, शेतकरी बंधू, आम समाजातील नागरिकांना एकत्र घेऊन हे ध्येय साध्य करायचे आहे. आजपर्यंत कोणत्याही पक्षाला हे सुचलं नाही, परंतु सैनिक समाज पार्टीने हे शोध लावलेला आहे की अल्प खर्चात निवडणुका जिंकल्या जाऊ शकतात आणि त्यासाठी आम समाजातील नागरिकांना या राजकीय नेत्याच्या दबावातून बाहेर काढण्याची गरज आहे आणि तेच कार्य सैनिक समाज पार्टीचं चालू आहे. तुकाराम डफळे हे ऑन ग्राउंड रोज असे कार्यक्रम घेतात आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं वादळ हे महाराष्ट्रामध्ये घोंगत आहे आणि त्याच्यामुळे सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार म्हणजे येणार आणि त्यासाठी हे राजकीय नेते जे असतील त्यांची निवडणूक निवडणूक येण्याची पद्धतच वेगळी होती. खूप पैशाचा भडीमार करायचा, प्रशासनाला अंडर प्रेशर ठेवायचं, आम समाजाला अंडर प्रेशर ठेवायचं आणि त्यांच्याकडून मतदान घ्यायचं आणि ते निवडून जातात असं नाही, ते निवडून जातात म्हणून म्हणून त्यांना वाटतं की आम्हाला लोकप्रियता आहे, परंतु त्यांना कोणती लोकप्रियता नाही. आम समाजातील नागरिक त्यांच्या दहशतीखाली असल्याने ते पैसे वाटून निवडून जातात आणि आम समाजातला नागरिक अन्य शरीर त्यांच्या म त्यांच्या दबावात ब दबावाला बळी पडतो. कारण सैनिक समाज पार्टी आलेली नव्हती तोपर्यंत हे चाललं होतं राडा. आत्ता मात्र हा सम सैनिक समाज पार्टीने बंद केलेला विषय आहे. प्रथम आम्ही आम समाजातील नागरिकांना या राजकीय पक्षाच्या लोकांच्या दबावातून बाहेर काढण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यासाठी आम समाजातील नागरिक आमच्या आंदोलनाला, मोहिमेला, बौद्धिक आंदोलनाला साथ देत चालले आहेत आणि नक्की एक दिवस ही निवडणूक पद्धत बदलणार आहे आणि आम समाजातील नागरिक स्वतः होऊन सिटीझन सोल्जरांना, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. मग यांनी जे स्थापन केलेले आहे जिल्ह्यात जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपापले साखर कारखाने, आपले सरंजामशाही सा सुरू केली आहे तिचा नायनाट करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला, आयडिओलॉजीला आम समाजातील नागरिकांनी मान मान दिला आहे, सन्मान केला आहे, संमती दिली आहे. आणि या लोकांना मात्र या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी कितीही पैशाची धुमाकूळ घातला तरी त्यांना मात्र यापुढे निवडून येता येणार नाही, कारण त्यांचे दिवस संपलेले आहेत. हे सैनिक समाज पार्टीने केलेलं आंदोलन, बौद्धिक आंदोलन आम समाजातील नागरिकांच्या पचनी पडलेलं आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिक जर कलेक्टर होत असेल तर तो आमदारही होऊ शकतो, आम समाजातील नागरिक अधिकारी होत असेल तो खासदारही होऊ शकतो आणि नगरसेवक तर निश्चित होऊ शकतो. कारण आता ही गुंडगिरी बंद करण्यात आलेली आहे, गुंडगिरीला संपुष्टात आणलेलं आहे. सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने हे महान कार्य करून ठेवलेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्यात राज्याची पुनरावृत्ती करण्याचं स्वप्न साकार होणार आहे आणि हेच स्वप्न सैनिक समाज पार्टीने उरी बाळगलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजाला दैवत मानते आणि त्यांच्या प्रेरणेने महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आलेली आहे. कारण नुसतं सैनिक समाज पार्टी ही कोणत्याही जाती धर्माविरहित आलेली असल्याने छत्रपतीच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीला साथ देणार आहे हे निश्चित झालं आहे. त्यासाठी सगळे घाबरून गेले आहेत. एवढे पैसे कमवले तरी आपल्याला जर सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनी अल्प खर्चात निवडून जाऊन हरवलं तर त्यांना धास्ती पडत चालली आहे आणि ते रोज ह्या ऑनलाईन प्रचारामुळेच घाबरलेले आहेत. आणि महाराष्ट्रातील तमाम जनता, लाखो जनता सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडत चालली आहे आणि एक दुसऱ्याला ट्रान्सफर करत चालली आहे. व्हिडिओ आणि लेख हा रोज लाखो लोकांपर्यंत जात आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं फ्युचर, भवितव्य उज्ज्वल आहे म्हणजे आहेच. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.